रामकृष्ण जे हरी सगळ्यांना. आत्ता सकाळच्या वाजले दोस्तांनो अकरा आणि आत्ता तुकाराम महाराजांचे पालखीचा प्रस्थान आता तुम्हाला सांगतो आज इंदापूरमध्ये आहे. तर इंदापूरचे आहेत होय?
हम्म.
किती वारीला आहेत का असं?
वारीत.
वारीमध्ये आहेत का?
थोडं काय गेला बाई मग.
वारीत आहे.
वारीत आहेत का?
हम्म.
कुठून आलेत तुम्ही आता वारीमध्ये?
मग या पिटकी सरावून.
हा,
पिटकी सर.
म्हणजे आळंदीपासून नाहीत का आले? मग पिटकेश्वर कुठं आलं ती?
नाही नाही, आळंदीपासून जाग येऊ ना
हा
या निमगावच्या पलीकडं.
परस्तारा करून ज्ञानोबाचं तुकोबाचं परस्पर करून गाडी.
बर, असू द्या. किती झाल्या वाऱ्या तुमच्या?
चार.
चार झाल्या का?
हम्म.
बर, कसं वाटतंय वारीत?
मग चांगलं आहे.
चांगलं आहे का?
होय.
बर बर. गुडघं दुखत्यात होय?
हम्म, गुडघं गेलं सारं माणसांचं.
<laughs> सारं गुडघं. माऊली, तुमचं गाव कुठलं?
लिंबुडी.
निंबोडी. बर बर. तुमच्या किती झाल्या वाऱ्या?
भवानीनगरकर. हा,
भवानगरच्या. अच्छा अच्छा. किती झाल्या वाऱ्या तुमच्या?
माझ्या होय, माझ्या झाल्या तेरा.
तेरा वाऱ्या झाल्या.
चालत नाचून हसून माऊली सहा वर्ष, तुकाराम महाराजाच्या सहा वर्ष झालं आणि अजून बसून चालले तर दोन दोन हळूहळू.
<laughs> मग तुमचं वय जास्त असेल का ह्या माऊलीचं वय जास्त असेल?
वे गोळवे गोळवे. आता ते मला वयाचं कुणाला सांगणार नाही, माझं मग सत्तर पंच्याहत्तर असे घरात पण नाही, आता नाही करत.
असेल की अजून चार पाच वाऱ्या तुम्ही करणार ना महिन्याला?
माझी महिन्याला वारी आहे भाऊ, महिन्याला महिन्याला इकलीच जाणार इकलीच येणार.
अरे वा.
त्याला मी चल सुद्धा कुणाला म्हणत नाही.
हा, तुमची दिंडी का?
दिंडी माझ्या नाताची.
नाताची दिंडी. अरे वा.
हो हो, ही खडे महाराज रेडणीचं.
रे रेडणीचं खाडी महाराज.
हा,
बर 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 बर. ह्या माऊली कोण आहे?
तिथले तिथलेच आहेत त्यांच्या गावातले.
आम्ही एकाच पालखीतले, एका दिंडीतले.
एकाच पालखीतला.
खाडे खाडींच्या खाडींच्या मग म्हणलं आजी काय सांगते ते बघितलं ना, खाड्यांच्या दिंडीतले आम्ही बी.
आजीकडले बघत आहे टक लावून म्हणून. हा हा हा.
हा हा.
तुमच्या किती झाल्या वाऱ्या?
माझी ही तिसरी वारी आहे आता.
तिसरी वारी.
हा, छान वाटतंय वाटते हो. मग सगळे हा.
म्हणून समज
माऊली, तुमचं गाव?
रिन्नी.
रेडणीचे वय.
हा.
तुम्ही दमलेत काय ना मला वाटतंय.
अहो गुडघा गेलाय कालच्या गाडीत बसती.
या गुडघ्याचा प्रॉब्लेम कवापासून झालाय बरं नेमकं?
अहो गुडघा आता हे कालच्या बारीपासून.
कोरोनापासून झालाय लोक म्हणतात.
नाही नाही, करोनापासून नाही रे बाबा. लबा लसी मस घेतली ते आता काय करावं, लसी घेतली काय माहिती असं.
लसी घेतल्यात ना लसी?
लसीमुळेच झालं तसं, लसीमुळेच तसं झालंय माणूस, पण आता जाणवतोय माणसाला.
हाय का नाही बघा. हा बघा, तुम्हाला लय अभ्यास कमी आजी.
मग लस नव लस नव्हती घ्यायला पाहिजे होती काय?
आणि मी नाही म्हणता म्हणता माझी तीन झाल्या.
हा, लस नव्हती घ्या.
कुठं गेली तरी त्या दिवशी कशी पुरण ठेव
तुम्ही का असलं हे करून घेताय
हे आम्ही काय नाही, तुम्हाला फक्त जगात फिरवायचंय म्हणून साठी.
आम्हाला?
तुम्ही वारीला आलाय चालत, मग तुम्हाला जगातल्या लोकांनी बघितलं पाहिजे ह्या माऊली काय करते.
त्या बसनातच
तुम्हाला भजन येतं म्हणा की एक कडवं.
नाही मला येत पैसे.
बर, नाही म्हणतात नाही. माऊली, तुमचं किती झालं?
त्या म्हातारी
पाच.
पाच झाल्या का?
हा
अरे वा, कसं काय वाटतंय सोहळा ह्या दिंडीचा?
हा, छान आहे, छान आहे, छान आहे.
हा,
हा.
काय करा तर परत ते काम होतं दुसरं, संसार होता.
दुसरं काम होतं होय, संसार होता.
आता माझे पाच वारे झाले का बाबा, आता पुढल्या वर्षी होते का नाही कोणाला?
हा नाही, तेच काय सांगता येत. बरं असू दे, ते अजून त्यांच्या पाच होते ना वाऱ्या सासू.
काय माहिती आता, कोणी जोडीला गावलं तर, नाही तर कशाच.
सोनाच्या.
आता घराच्या बाहेर निघाणार आणि पहिलं आठ रोजाने पर लासरून आणि हातरून डोरल्याची वाडीन काम केलं आम्ही त्या टायमाला.
हा काम काम बरोबर आहे. असू द्या सगळ्यांना.
आता आहे का?
किती नंबरची दिंडी या?
तीनशे चौदा.
तीनशे चौदा रथाच्या पाठीमाग, रथाच्या पाठीमाग.
हा.
तुम्ही तुमचं गाव चाललं होतंय का वारी?
रडणी. चालती काय बसती काय,
पण वारी तर पूर्ण करायचीच का जायचं घरी?
मग काय नाही घरी जायचं, घरी गे- घरीच गेल्यावर जवळ आलंय आणि कशाला जायचं या.
किती झाल्या वाऱ्या तुमच्या?
पहिलीच आहे उठत बसत
पहिलीच आहे होय. अरे देवा, तुम्ही लेट केलेलं आहे वारीला. काय पहिलं का नाही आला लवकर जरा, का घरच्यांनी जाऊन नाही दिलं?
घरच्याने लाव.
ताणली का बरं? वाटप नाही का इथं जास्त
घेत नाही आम्ही कोणाला.
घेत नाही का तुम्ही? तुमचं गाव कुठलं?
हिंगोली.
हिंगोलीत नाही आले का? दोघं का तुम्ही? दोघच. अरे वा वा.
नाही नाही, दिंडी ना आमची, आमची हिंगोली दिंडी.
दिंडी का? किती कितीचा दिवसाचा प्रवास असतो तुमचा दिंडीमध्ये?
म्हणजे तीस बत्तीस किलोमीटर कधी, बारा किलोमीटर कधी, पंधरा किलोमीटर कधी, जसा ठेपा असला तसं.
अच्छा, तुमचं गाव कुठलं म्हणले?
सुल हिंगोली. हां हो.
हिंगोलीचं का? बरं बरं. किती लोक आहेत दिंडीमध्ये?
आमच्या म्हणजे अडीचशे लोक आहेत.
अडीचशे का?
हो.
काय खाण्याचं राहण्याचं काय सोयी चांगलं आहे?
एकदम व्यव एकदम व्यवस्था चांगली चांगली.
महाराजांचं नाव काय?
नारायण महाराज गोरे.
नारायण महाराज गोरे.
गोरे. हां.
अरे मांगडे.
हो, कंकण
अच्छा अच्छा. होतो का बऱ्यापैकी धंदा?
चांगला होतो.
चांगला होतो.
आणि माझं गाव कोरेगाव, सांगली जिल्ह्यामध्ये.
कोरेगाव सांगलीमध्ये. अच्छा अच्छा. मग ही असं तुम्हाला ही शासनामार्फत.
शासनामार्फत असतं मी. हो, प्रत्येक वर्षी असतो मला, गेली पंधरा वर्षे करतोय.
अच्छा अच्छा. म्हणजे प्रत्येक वर्षी असतं. अच्छा अच्छा. तुम्हाला एक वेळेस बघितलं होतं मी पंढरपुरात बरं का, पण ते कसं होतं हीच आहेत म्हणून असं ओळखत.
हो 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 हो.
आता माऊलीच्या वारीत, तुकाराम महाराजाच्या पालखीत किती लोक आहेत, हजारो भाविक आहेत, त्याच्यामुळे आपण लक्ष ठेवायचं कोणाला.
<laughs> बरं, अच्छा अच्छा. हो हो, बरं.
कसं वाटतं मग तुमचं याचं जेवणाचं याचं काय नियोजन असतं?
जेवणाचे आम्ही स्वतः बनवतो.
स्वतः तुमच्यातर्फे?
हो हो, म्हणजे आमची गाडी एक आहे आमच्याबरोबर, जेवणाचीच गाडी फक्त.
मग हा हा फक्त तुमचं
ज्या तेवढ्या ठिकाणी दिवसभर काय आम्हाला नसलं चालतं आहे, दिवसभर कार्यक्रम करतो.
नसलं तर
रात्री ते जेवणाच्या वेळेला आम्हाला त्या कुठल्या पॉईंटवर आहात त्या पॉईंटवर आम्ही जायचं, तिथे जेवण बनवून ठेवलेलं असतं.
हा हा हा. ऐका, यांचा कार्यक्रम चालू होता त्यावेळेस आम्ही आलतो, पण नंतर ना विषय असा झाला आम्ही वाढवू त्यांची ते काय म्हणतात तुम्ही, काय म्हणत होता तुम्ही? पवाडा.
हां,
हा, ते पवाडा एकदम छान होता आणि आम्ही ऐकत होतो. म्हणलं मग ह्यांचा कार्यक्रम संपल्यानंतर आपली मुलाखत चालू करू.
चालेल चालेल चालेल.
हा, किती लोक आहेत तुमची?
हां,
थांब ना शंकर, किती लोक आहेत तुमची आता ही?
आता सहा आठ लोक आहेत.
आठ लोक का?
हो हो.
आता त्याचं म्हणणं असं की बाबा ही तुम्ही ती सुविधा दिली समजा कर्ज वाटप, म्हणजे ती कोणत्या मार्फत मार्फत भेटणार आहे या?
अच्छा अच्छा अच्छा. ते अठरा मंडळे आहेत, अठरा मंडळे एकत्र आलेले आहेत.
हा हा
पहिले एक दोन दोन मंडळ असायचे, आता अठरा मंडळ एकत्र आलेले आहेत.
हा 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 हा
आणि ज्याला कर्ज कुठलं काय पाहिजे, शेतीपंपासाठी आहे ते वेगळं आहे.
हा हा. अच्छा अच्छा. ऐक ऐक हा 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 हा
हां, किंवा महिलांच्या बचत गटाच्या माध्यमातून महिला विकास आघाडी किंवा जे महिलांचे जे असतं ते महिलांचं एक वेगळं असतं.
हा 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 बरोबर.
जसं सा मा सावित्रीबाई फुले किंवा महात्मा फुले, ज्योतिबा फुले हे जे एक एकत्र मंडळ आले आहेत त्यांच्याकडून जे पाहिजे असेल कर्ज तुम्हाला त्या मंडळातून जावं लागतं.
हा हा बरोबर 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 आहे. हा हा ऐका, मोठ्या माणसाचा आशीर्वाद हमखास घ्या हो. चला असू द्या. रामकृष्ण हरी. तुम्ही बोलला, माहिती चांगली दिली. हे कोण आहे इथं?
बोला.
तुम्ही कशाचे काम करता?
सोबत सोबत
ढोलकी वाज. अरे वा, किती वर्ष?
व एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून.
चौऱ्याण्णव पासून वाजवता तुम्ही. अरे वा, अंगातली कला वाया जा जाईन का माणसाच्या?
कशी जाईल हो मरेपर्यंत?
नाही जाणार ना, फक्त कला शिकलं पाहिजे, काही का व्हायना पण कला पाहिजे माणसाच्या अंगात, बरोबर.
नाही जाणार. हा, बरोबर. हो.
आणि एकदम तुमचा कार्यक्रम छान वाटला. आम्ही काय काळजी नाही करायची, शंभर टक्के होणार. बरं असं.
वारी आहे.
आणि तुम्हाला कोणी आणलं पहिल्या वारीमध्ये?
काय मीच घेऊन आलोय.
तुम्ही आणलं, पण लई लेट झाला. वाटतोय माऊली, तुमचं गाव?
आमचं धाराशिवच.
धाराशिव.
काठी ही माणसं जरा लाईनमध्ये घ्यावी लागते ती.
असं आहे का?
हां हां, चोपदार.
चोपदार आहेत का तुम्ही? मग जरा चोपदाराचं काहीतरी सांगा की आम्हाला, कसं असतं सिस्टीम, काय असतं?
काय सिस्टीम सांगावी आता?
आपण कसं दिंडीमध्ये कसं
दिंडीमध्ये व्यवस्थित आपलं लाईनमध्ये घेणं, त्यांनी आपलं कुठं ठिकाणाला वळायचे तिथं आपलं ऐकतं ना.
लोक ऐकतात का तुमचं? ऐकतात. मग काय केलं ऐकतात लोक असं?
काय म्हणजे शिट्टी आहे ना, आहे ना.
शिट्टी बिट्टी काय आहे का नाही? आहे कुठे?
वारी आहे, काल आलोय.
काय राव, तुम्हाला काय सोडलं नाही.
अरे, आमचं गाव औसा तालुका, नागरसोगा.
तुमचे गाव कुठलं? असं, अच्छा, म्हणजे तुम्ही दिंडीमध्ये.
हम्म. हा, दिंडीमध्ये.
किती नंबरची दिंडी?
अं, तीनशे बहात्तर पाठीमागं.
पाठीमागची. हा, तुम्ही चोपदाराचं काम करता, बरोबर?
हा हा.
हा, मग हे शिट्टीचं मी काय म्हणतो की एकदा वाजवल्या, दोनदा वाजवल्या, तीनदा वाजवल्या, कसं असतं त्या शिट्टीचं नियोजन चोपदाराचं?
हा. शिट्टीचं नियोजन काय असतं, एकदा वाजवलं तर माणसं गोळा होत्यात, दोनदा वाजवलं बाजूनं साईडनं चलत असले तर थोडं मध्ये चोपत्यात.
अच्छा, हा, मध्ये म्हणजे लाईन पकडतात, लाईन.
हा, तिसरी वेळेस जर वाजवलं तर जागेवर थांबायचं.
हा, थांबायचं.
हा हा हा.
मग ह्याला म्हणायचं चोपदार. अरे वा, मस्त वाटलं तुम्हाला भेटून. हे कोण आहेत? ह्या कोण आहे तो? ह्या कोण आहेत?
हा, हे आमच्या दिंडीतले आहेत.
ह्या कोण आहेत? दिंडीमधले. त्यांनी लय ध्यान देऊन आहे. तिसरी वारी का? बरं बरं, कसं वाटतंय मग वारीमध्ये?
चांगलं वाटतंय, छान वाटतंय, आनंद वाटतंय.
छान वाटतं. खायचं झोपायचं काय अडचण येते का?
सग सगळी व्यवस्था चांगली आहे.
सगळी सगळी ना.
हो हो, हे माल मालक आहेत आमचे.
हे कोण महाराज आहेत का? दिंडी चालक? मालक. अच्छा, म्हणजे जोडीनी वारी.
जोडी जोडी वारी आहे.
टाळ्या वाजवा यांच्यासाठी. चला, जोडीनी वारी. आज मा वारीत जोडीने असते ना, वारी घडती. तसे नाही तुमची घडणार असं म्हणलं का? आमची तुमची घडणार. तुमचं काय नाव आहे माऊली?
आशा.
गाव?
नागरसोगा.
तुमच्या किती झाले वाऱ्या?
तिसरी आहे.
म्हणजे तुम्हाला ह्यांनीच आणलं म्हणायचं का ते तुम्ही यांना आणलं?
नाही नाही, ह्यानेच आणले आम्हाला.
होत्याल होत्याल तुमच्या. का हो माऊली, तुम्हाला कसं वाटतं वारी?
छान वाटतं.
छान वाटतं. ह्या कोण आहे तुमचं?
बहीण आहे.
बहिणी बहिणीची वारी. बघा माऊली किती छान आहे.
पहिल्यांदा चालू आम्ही, पहिल्या वर्षी चालू आहे.
तुम्ही पहिल्याच वर्षी होय. एवढा उशीर का केला?
झाला असाच. आता बोलिवलं आम्हाला विठ्ठलानी.
तुम्हाला आता नाही बोलायला, तुम्हाला पाठीमागं निरोप दिलता, पण तुम्हाला घर
<laughs> बरोबर आहे. जेव्हा त्यांचा निरूप येईन तेव्हा यायचं.
आणि मग आता का आता ह्या वर्षी तुम्ही वारीत आल्यात, तुम्हाला कळलं की बाबा आपण पाठीमागच यायला पाहिजे. असू द्या, लेट झालं काय नाही, पण वाऱ्या घडवा काय नाही होत.
हो बरोबर. हो.
का हो माऊली, कसं वाटतं तुम्हाला मग?
हो हो हो. आनंद वाटतोय.
आता तुम्ही कशाच काम करताय?
चोपदारचं.
चोपदार.
हो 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 हां हां.
अजून काय अडचण चालण्याचं काय गुडघा बिडघ?
अडचण नाही काय. काय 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 दुखत नाही माझे.
वय किती आहे तुमचं? पन्नास.
हो हो.
तुम्हाला गवळण बिवळण नाही येत कुणाला?
येते की गवळण.
बरं असू द्या आता.
हरीने हरिले माझे चित्त, हरीने हरिले माझे चित्त. जे चित्त हरीने हारिले माझे चित्त, हरीने हारिले माझे चित्त. माझे चित्त. भार भीत विसरले, भार भीत विसरले, भार भीत विसरले, भार भीत विसरले. आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता ओ घरा. नोहे बरा लौकिक, नोहे बरा लौकिक, नोहे बरा लौकिक, नोहे बरा लौकिक. आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा. घरा. आता कैसी जाऊ घरा.